आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो पूर्ण देशाचा नाही तर पूर्ण जगभराचा आहे तो आहे म्हणजे मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्य हे दिसत नाही, मानसिक आजार हा समजत नाही आणि जरी समजला तरी आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्ती लोकांना हे मान्य नसतं की आपल्याला काही त्रास आहे. तर ह्या सच आणि हे सगळं जेव्हा जे आपल्या मनात चालत असतं ह्याचा आपल्या समाजमधील वातावरणाचा खूप फरक पडतो. तर आज हे मानसिक आरोग्य सांभाळणं खूप गरजेचं आहे. आज अशी कुठलीच जागा नाही, असा कुठलाच फील्ड नाही जिथे मानसिक आरोग्याचे कोणी बळी पडले नाही आहेत. प्रत्येकाच्या डोक्यात अनेक विचार आहेत, कारण की आज प्रत्येकाकडनं जगात अपेक्षा खूप वाढल्या आहेत. आज प्रत्येकावरती एक नाही तर दहा दहा बर्डन आहे. मग ते कुठले पुरुष म्हणा की महिला म्हणा, प्रत्येकावरती, मग ते लहान वयातले शाळेतले मुलं का नको म्हणा, प्रत्येकावरती आज खूप बर्डन आहे. आणि आज आपले नाते छोटे छोटे जसे होत चालले आहेत तसंच एकमेकांशी संवाद सुद्धा कमी होत चालला आहे. आणि ह्या कारणामुळे आतल्या आत आतल्या आत प्रत्येक नागरिक इतका गुंतलेला आहे की त्यांना समजत नाही आहे की आतल्या आत काय चालू आहे. ह्या सगळ्यासाठी एक मानसिक आरोग्य जा जोपासणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. म्हणून मानसिक आरोग्यामध्ये आपल्याला काय काय विशेषतः गोष्टी समजल्या पाहिजे ह्याचं जनजागृतीची सुरुवात मला वाटतं की खूप गरजेची आहे. ह्या वर्षी दहा ऑक्टोबर जो मानसिक आरोग्य दिवन दिवस होता, World Health Mental Health Day म्हणून होता, तेव्हा आपण एक उपक्रम राबवले. आपण त्या दिवशीपासून काउन्सिलिंग सेशन्स, एक चर्चा सेशन्स घेतले घ्यायला सुरुवात केली आहे. सुरुवात आपण केली सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांकडनं. Jalgaon जिल्ह्यामधील अनेक डिव्हिजनच्या पोलीस अधिकाऱ्यांशी मी पण पर्सनली जाऊन बोलले, आमचे काउन्सिलर्स पण पर्सनली जाऊन बोलले की त्यांचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचे काय काय बर्डन्स आहेत. आणि खरंच सांगायचं तर सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना काही ना काहीतरी त्रास आहे. म्हणजे असं नाही वाटत तेव्हा की तो त्रास मोठा आहे, पण तो त्रास हळूहळू हळूहळू कधीतरी स्फोट होतोच. म्हणून त्याच्याबद्दल जाणीव असणं खूप गरजेचं आहे. ही जाणीव करून देण्याचा उपक्रम आम्ही सुरुवात केलेली आहे. आपण विविध प्रोफेशन्सला एक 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 आता इंडिव्हिज्युअली चर्चा करू, कारण की प्रत्येकाच्या प्रोफेशनचे वेगळे वेगळे ताण असतात, वेगळे वेगळे तणाव असतात. तर आपण आता पोलीस डिपार्टमेंटवरचा फोकस केलं होतं, आपण ह्यापुढे स्टुडंट्सवरती पण करूया, कारण की अनेक सुसाईड आपल्या समोर येतात. आज मित्रमैत्रिणींमधलं एकमेकांना आपली वस्तुस्थिती वस्तू दाखवून आपण मोठे आहोत ह्याचा प्रमाण वाढलं आहे, रादर दॅन आपली साथ दाखवून मोठे होणं. तर हे सगळ्यांना माहिती पाहिजे की एकमेकांसाठी जर तुम्ही चर्चा करण्यासाठी अवेलेबल असाल तर त्याचा किती इम्पॅक्ट पडतो. म्हणून ही जागृती सगळ्यांना पाहिजे. ह्याचं सगळ्यांना नॉलेज पाहिजे की तुमचा मित्र काय काहीतरी त्याला घरचे त्रास असतील, काही फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही त्या मित्रासाठी अवेलेबल राहायला पाहिजे. हे सगळे काउन्सिलिंग आपण आता सुरुवात केलेली आहे आणि हे मला वाटतं की ही अजून सुरुवात आहे. ह्याचा खूप मोठा एक चंक आहे जो आपल्याकडे आपल्याला फोकस करणं जरुरी आहे. आज एक असा कुठला तरी स्टेज असेल की तुम्हाला पण कधीतरी असा प्रॉब्लेम आला असेल की झोप लागली नसेल, कुठला तरी विचार कंटिन्युअस मनात चालत असेल आणि सोल्युशन सापडत नसेल. सगळ्यांना सगळ्या सगळ्यांना हे कधी ना कधी आयुष्यात होतात. तर हे आपण मोकळे झाले पाहिजे ह्याच्यातनं, आपण ह्याच्यामधनं बाहेर आलं पाहिजे, आपण हे व्यक्त केलं पाहिजे. आणि जर जर आपल्याला नाही म्हणजे सापडत असेल कोणी व्यक्त करायला, तर आपण ह्याच्याबद्दल काउन्सिलिंग घेतलं पाहिजे. हे सगळं उपक्रम आपण आता सुरुवात केलेली आहे आणि ह्याच्यावरती मी अजून खूप डेप्थमध्ये काम करू इच्छिते.